हे स्वराज, सगळ्यांना सांगा, गाड्यांच्या आडवं येऊ नका, पुढे जाऊन सांगा.
आलं का नाही?
शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
छत्रपती शिवाजी बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. राजश्री छत्रपती शाहू महाराज की जय. राजश्री छत्रपती शाहू महाराज की जय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आडवं येऊ नका कोण, जागेवर टाका, जागेवर टाका, पुढे येऊ नका, जागेवर टाका, पुढे येऊ नका कोण, जागेवर टाका.
छत्रपती शिवाजी महाराज की
पुढे नको साहेब, पुढे नको.
संविधान जिंदाबाद, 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 संविधान जिंदाबाद. छत्रपती शिवाजी महाराज की.
3 नंबर फॉर्च्युनर.
फॉर्च्युनर.
पाठीमागची. मधली.
दुसरी, तिसरी रे, तिसरी फॉर्च्युनर.
ही फॉर्च्युनर नाही नाही.
सर्किट बेंचची जी प्रतीक्षा आहे इतक्या वर्षांनी पूर्ण होते आणि उद्या तो सुवर्णक्षण येतोय, काय सांगाल आपण?
आदरणीय भूषण गवई साहेबांचा सिंहाचा वाटा या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहे. छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचारला अनुसरून हे खंडपीठ इथं होणं हे अत्यंत या 6 जिल्ह्यातल्या लोकांची इच्छा होती. 42 वर्ष लढा दिला गेला आणि त्या लढ्याचं फळ आता कोल्हापूरमध्ये या खंडपीठाच्या माध्यमातून, सर्किट बेंचच्या माध्यमातून होतोय, याचा मनस्वी आनंद आहे. आणि म्हणून आम्ही कोल्हापूरकर रस्त्यावर उतरून भूषण गवई साहेबांचं फुलांच्या पाकळ्या टाकून स्वागत केलेलं आहे, धन्यवाद मानलेले आहेत. कारण की त्यांचा जाहीर सत्कार आम्ही करू शकत नाही प्रोटोकॉलप्रमाणे, त्यामुळं फुला टाकून आम्ही त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि समस्त कोल्हापूर आणि या 6 जिल्ह्याच्या वतीनं त्यांचे आभार मानलेले आहेत. कारण की 100% या सगळ्या प्रक्रियेचं क्रेडिट आदरणीय भूषण गवई साहेबांना.